Hi hello, welcome back to Mahi Mohan vlogs. तर मिनी व्लॉग करत आहे मी आणि आता वटपौर्णिमेसाठी मी तयार झाली आहे आणि फुल मी तुम्हाला फोटो दाखवेनच नंतर. आणि इथं सवाष्ण जेवण पण आहे, तर तिथं घाणा पण आहे आज, बाजूला शेजारी लग्न आहे त्यामुळं. तर
तर मी आली आहे शेजारी आणि आम्ही आता घाणा सुरू करणार आहोत. तर इकडे सगळेजण आले आहेत आणि इथून छान असं त्यांचं मंदिर आहे. तर
पहिले मोबाईलच होता का? पहिले मोबाईलच होता का? एकच येतो, तेवढंच घेतात सगळीकडे तो एकच.
मोठ्याने काय ऐकू यायला पाहिजे इथं.
हिवाळ्यात वाजते थंडी, उन्हाळ्यात लागते ऊन.
एक मिनिट.
हिवाळ्यात वाजते थंडी, उन्हाळ्यात लागते ऊन, अमाईचं नाव घेते खुटाळ्यांची मी सून.
येते मी काकुलती, पुन्हा येते मी व्याकुल. हळदीला बोलाविते, हळदीला बोलाविते,
वरती बांधायला पाहिजे होतं तुम्ही, ते लय वर खाली बांधलं.
नवरतीचा बाप मन घालितो गोंधळी, मैनाला नेसईवा सुन मैनाला नेसईवा मांडल.
इथे आम्ही घाण्याचा कार्यक्रम उरकून वटसावित्री पौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाला फेऱ्या घालून आलो आणि सगळ्यांचा उपवास असल्यामुळं आधी आम्ही वडाच्या झाडाला पाया पडून नंतरच मग सवाष्ण जेवणाला बसायचं ठरवलं. आणि इथे काकणं भरायचा पण कार्यक्रम होता, तर इथे काकणं भरून घेतली सगळ्यांनी आणि असा एक छान फोटो काढला आणि त्यानंतर मग सवाष्ण जेवण जेवून आम्ही घरी परतलो. Thank you for watching. Bye.